निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सामाजिक कार्यकर्ते रमेश अमनर जुन्नेकर, ज्येष्ठ पत्रकार शाकीर काजी मुक्रमाबाद, निवळीचे माजी सरपंच माधवराव पाटील, त्याचबरोबर निळू पाटील, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष निळू पाटील, छावाचे सचिन पाटील यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. सुगाव कॅम्पचे चेअरमन संजय हनुमंतराव वाघमारे, त्याचबरोबर सेवा सहकारी सोसायटी निवळीचे चेअरमन अनिल घोनसे पाटील, बालाजी धनपवाड, काशीनाथ आप्पा मठपती, राजू दहीकांबळे, निवळीचे चेअरमन भास्करराव खुशालराव पाटील यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचबरोबर संतोषभाऊ राठोड मित्रमंडळाचे शिवाजी मोरे जाम, रणजित नरबागे, कपिल नाईक खपराळ, गोविंदराव नाईक डोंगळेवाडी, ईश्वर पाटील सातगीर कमळेवाडी, बालाजी सोलनकर सावळी, विलास रामदास जाधव सकनूरकर, एकनाथ बळीराम राठोड सकनूरकर, गिरीश पाटील वाळंकी, पंडित सिंग रामसिंग राठोड चांडोळा, सचिन भगवानराव राठोड कमळेवाडी, शंकर फंताडे सुगाव कॅम्प, सुनील घाळे सलगरा, गोविंदराव नाईक डोंगळेवाडी या सर्वांचाच आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झालेला आहे. सर्वांचंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हार्दिक स्वागत. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी या ठिकाणी वसंत शिक्षण प्रसारक मंडळ मुखेडचे अध्यक्ष इंजिनियर शेषरावजी चव्हाण साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय इंजिनियर शेषरावजी चव्हाण साहेब.
Hello hello.
आजच्या ह्या भव्य दिव्य अशा जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या ह्या नांदेड जिल्ह्याचे असे तडफदार असे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, या कार्यक्रमासाठी आले आमच्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रजीत नाईक साहेब, तसेच महिला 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 राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष वैशाली चव्हाण, या राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार संजयजी बनसोडे साहेब, सॉरी माजी मंत्री आमदार बन संजयजी बनसोडे साहेब, माजी आमदार श्री मोहनाना हंबर्डे साहेब, खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब, या मा माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा साहेब, माजी आमदार अविनाश घाटे साहेब, तसेच या राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय श्री व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री धर्माधिकारी साहेब व जिल्ह्या जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते या भविष्य या कार्यक्रमासाठी आले सर्व या भागातील सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र. खरं अत्यंत असं या कार्यक्रमातून दादा तुम्ही या चव्हाणवाडीच्या माळावर आम्हा सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील करून घेण्यासाठी स्वतः उपस्थित झालात. मला याविषयी अभिमान व आनंद होत आहे. पुन्हा मी पुन्हा एकदा आपलं या या प्रसंगी आपलं दादा आपलं मी माझ्या परिवारतर्फे व सर्व जनतेच्या ह्याच्या वतीने आपलं मी स्वागत करतो. या या कार्यक्रमासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही जे प्रवेश केले आहे आता आठ दहा सर्व मित्रांनी आम्ही की हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस का आले. दादा मी मूळचं मी काँग्रेस पक्षातला आहे. मी काँग्रेस पक्षाची परिस्थिती सदा तशी राहिलेली नाही, काँग्रेसमध्ये कुठं त्या नेता राहिलेला नाही, म्हणून आज आम्हाला आपली गरज आहे. खरं महाराष्ट्राचं जर नेतृत्व सांभाळायचे येते तर आपण सांभाळू शकता, आपण महाराष्ट्राचे नेतृत्व करू शकता. म्हणून आम्हाला या या आपलं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सर्वांना ठरले की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा. या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश करण्यासाठी आम्हाला या आमचे जे आमदार आहेत त्या आमच्या विशेष कुशल नेतृत्व करणारे नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे दमदार नेते, ज्याच्या विशेष प्रयत्नातून आमचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे, ते आमचे मित्र लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, ते आता अध्यक्ष झाले यावेळेस, म्हणून नाव पुन्हा घेतो त्यांचं, की त्यांच्या ह्याच्या प्र यांच्या नेतृत्वानं, यांच्या सर्व प्रभावामुळे आम्ही हा प्रोग्राम घेऊ शकलो आज आज पक्ष सोहळ्याचं. दादा, तुमचं काम सर्व सर्वांना माहीत आहे आम्हाला. तुमचं स्पष्ट बोलणं, या कामाची तुमची कुशल अगदी कणखर बोल, म्हणजे या शासनामध्ये अशा प्रकारचं व्यक्ती पाहिजे की आम्ही तुम्ही आम्हाला सर्व गोरगरीब समाजाला न्याय देऊ शकता. म्हणून आम्ही सर्व इथल्या या परिसरातील सर्व या तालुक्यातील परिसर लोकांनी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस यायचं आम्ही आलेले आहे. अजून दादा बरेच लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत, म्हणून या.